डायरेक्ट महानगरपालिकेला टाकून दे.
Jilha Varta डायरेक्ट माझ्याकडे आहे ना.
हे बघ, हे बघ, हे. इथलं तर काढलंच पाहिजे भाई. इथं बघ अख्खं कसं आहे. काय चालवणार आहे गाडी? टॅक्सवर टॅक्स घ्यायला लागलेत मादाचं लावड्याचे. आई जाऊन टाकल त्यांची.
एक प्रेग्नेंट बाई आली ना इथं, पोरगा काढून.
मग दारूच्या मागं टॅक्स, रस्त्याच्या मागं टॅक्स, गाडीच्या मागं टॅक्स. काय शेट उपटायला टॅक्स घेताय? हे असे कामं करतात.
लय लवडा टाकतो ना, थांब खरं टाकतो व्हिडिओ, बघ ना तो जिल्हा वार्ताला. आता गणपती येतील ना तेव्हाच काम करतील हे.
नाही.
100%. अरे गणपती येतील तेव्हाच काम करतील. ते बी कसं करतील माहिती का? माती मिती टाकून ठेवतील, म्हणजे अजून पैसे कामाला भेटतील त्यांना त्या मागं.
मग ती जाते ना रे डायरेक्ट. पाणी पडला का डायरेक्ट माती गायब.
मग
लगेच मग रस्त्याचं काम घ्या सरकारकडनं पैसे.
ती पोरगी पडली असती लवड्या.
नाही पडले.
पायाला.
तिने पुढचा ब्रेक.